शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज अकरा जोडे आहे.
अकरा जोड्या आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आजची आपली?
राजपूर बाजारची.
राजपूर बाजाराची का?
हो,
बरोबर. तर सोनू शेठ, आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसा होतो आपला?
एक रुपयावर देतो आपण, दोन दिवस दाखवून पैसे.
एक रुपयावर. बरोबर. आणि प्रॉपर आपल्या चोपड्या बाजारामध्ये आपली दावा नसते, चोवीस घंटे शेतकरी कधी पण आला तर आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
हो, चोवीस घंटे, पूर्ण आठवडा, पूर्ण आठवडाभर राहतो. बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
या जोडीची सांगायची एक चाळीस आहे.
सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये आणि द्यायला फायनल मग एक लाख वीस पर्यंत होईल.
हा, एकवीस पर्यंत यायची.
बाजाराला कितीपर्यंत मागणी आलेली आता?
आता चालू लागले, आता काही कोणी मागितलं नाही, बघताय लोक.
आता बाजाराला सुरुवात झालेली.
हो, हे सुरती लेंडी
बरोबर. जात कोण त्यांची आली? पुरती लेंडी का? बरोबर. मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता, एकदम सुंदर आणि क्वालिटीची जोडी मित्रांनो.
हे जरा सलाम
प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण सोनू शेठ आणि कुर्बान शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर जोड्या असतात त्यांच्याकडे. मित्रांनो, सांगायच्या किमती असतात ते व्यवहारामध्ये कमी जास्त करतील, ते पाहू शकता आपण. क्वालिटी पहा मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडे. दाताला कशी सोनू शेडी?
सहा सहा आहे बिलकुल सहा, संपूर्ण गॅरंटी.
सहा सहा दात आहे का? गॅरंटी काय म्हणजे आपल्याकडे?
पैशा मार्के उसपटले सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. गॅरंटी वगैरे कामाचे वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. दाताला सहा सहा दात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. सांगायच्या किमती असं मित्रांनो, व्यवहार समोर आल्यानंतर शंभर टक्का होतो. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीची
या जोडीची एकदा आहे
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल पंच्याऐंशी पर्यंत होतील.
पंच्याऐंशी पर्यंत
दाताला कसे दोघे?
शेले जाते.
दाताला शेली जाते का? गॅरंटी काय सोनू शेठ?
यांची संपूर्ण गॅरंटी, पटणे बस सटणे फिरणे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
बिलकुल
बरोबर. आणि चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये का पाच हजार रुपये कमी होतील.
पाच हजार रुपये कमी करून.
बरोबर. गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. जोड वगैरे सुंदर पाहू शकता या ठिकाणी आपण. मागून पुढून पहा मित्रांनो जोड वगैरे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. चोवीस घंटे दावा नसते. तुम्ही कोणत्या वारी असं बाजार रविवारचा असो, पण तुम्ही मध्ये पण आले तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल. या जोडीचे
या जोडीचे सांगायचे एक पंच्याहत्तर आहे,
सांगायला एक लाख पंच्याहत्तर आहे आणि द्यायला फायनल मग एक लाख पंचावन्न पर्यंत होतील.
एक पंचावन्न पर्यंत देऊन. शेले आता हे जरा बैल
पहा मित्रांनो, सर्वात मोठ्या मापाची आणि सुंदर अशी क्वालिटीची जोडी मित्रांनो पाहू शकता आपण. जोडी पहा मित्रांनो, हातापायामध्ये पहा जोडी एक नंबर जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची सुंदर अशी जोडी मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकरीला आवडेल अशी जोडी आणलेली त्यांनी आज बाजारात. पाहू शकता आपण. जोडीची हाईट पहा मित्रांनो, क्वालिटी पहा जोडीची, एकच नंबर क्वालिटी, खतरनाक क्वालिटी एकदम. पूर्ण बाजारात आपल्याला अशा जोड्या पाहायला भेटणार नाही. अशा जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. दाताला कसे सोनू शेडे?
शेले राहते दोघं, यांची संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? गॅरंटी काय मग सोनू शेड? काही कोणी मागितलं का यांना?
नाही अजून.
नाही का अजून?
हो, मग
गॅरंटी वगैरे यांची पण संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. यांची जात कोणती मग आता?
हे गावरानमध्ये येतात.
गावरांमध्ये येतात काय?
हो बिलकुल.
बरोबर. काही क्रॉस वगैरे येते गावरांमध्ये?
एम पीचा माल आहे. हा, थोडं क्रॉस आहे, लेंडी क्रॉस आहे.
असं आहे का? बरोबर. या जोडीचे
या जोडीची एक दहा
एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे आणि द्यायला फायनल मग पंच्याऐंशी पर्यंत व्यवहार होणार आहेत.
पंच्याऐंशी पर्यंत
दाताला कसे दोघे?
शेले जाते पण संपूर्ण गॅरंटी
असं आहे का? गॅरंटी काय म्हणजे?
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर. मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा जोड्या आहेत त्या मित्रांनो. सांगायच्या किमती असतात. समोर जर शेतकऱ्याला व्यवहार केला तर शंभर टक्का व्यवहार होतो. आणि या ठिकाणी पाहू शकता आपण, पूर्ण मंडप वगैरे यांनी बांधलेला आहे, कारण शेतकरी जेव्हा व्यवहार करतो त्यांना ऊन वगैरे लागायला पाहिजे आणि जे बैल असतात त्यांना पण ऊन वगैरे लागायला नाही पाहिजे. सुंदर व्यवस्था केलेली मित्रांनो या ठिकाणी त्यांनी. हे सिंगल आहे का जोडी?
ही हा सिंगल आहे.
सिंगल आहे का? काय किमतीचा आहे सिंगल मग?
याची एक्केचाळीस सांगायला आहे, पस्तीस पर्यंत द्यायचं आहे.
एक्केचाळीस हजार रुपये सांगायला आहेत आणि द्यायला पस्तीस पर्यंत होईल.
पस्तीस पर्यंत
दाताला कसं आहे सिंगल मग?
हा सेले जाते आपण.
असं आहे का? काय गॅरंटी बसून शेट?
याची संपूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण. बरोबर. ही जोड आहे का मग?
हो, ही जोड आहे राजपूत निंबाडी.
काय किमतीची? राजपूत निंबाडी जाते मित्रांनो. हा हा एक्क्याऐंशी पर्यंत फायनल होतील.
नव्वद हजार रुपये, एक्क्याऐंशी पर्यंत यायची.
सांगायला किंमत नव्वद आहे. बरोबर. मित्रांनो, सांगायच्या किमती आता समोर शंभर टक्का व्यवहार होतो. गॅरंटी काय मग सोनू शेडींची?
संपूर्ण गॅरंटी यांची पण.
फुल गॅरंटी एकदम.
हो हो
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. हे बाजूचे
बाजार जोडी.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येते. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा लाईव्ह व्यवहार कसा होतो या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी.
मागून गोल फिर गोल फिर.
हे पहा मित्रांनो, पूर्ण सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या मित्रांनो या ठिकाणी जोड्या घेण्यासाठी. आणि प्रॉपर दावा नसते, असं काही नाही की बाजाराच्या दिवशी तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटेल. तुम्ही मध्ये पण आले तरी तुम्हाला जोड्या वगैरे या ठिकाणी पाहायला भेटेल. सुंदर क्वालिटी दिसायला पण सुंदर आहेत, गॅरंटीचे आहेत. <clears throat> तो एक सिंगल आहे का सोनू शेठ?
हा, ही जोड आहे.
ही जोड आहे का?
हा, हा सिंगल आहे.
काय किमतीचे आहे?
यांची पासष्ट हजार रुपये सांगायचे.
हा, जोडीचे का?
अठ्ठावन्न, हा अठ्ठावन्न पर्यंत यायचे.
हा, आणि अठ्ठावन्न पर्यंत भेटेल. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या पण आणलेल्या आहेत त्यांनी. दाताला एकच आहेत दोघी मग?
शेले जाते बी.
शेले दाते मित्रांनो. गॅरंटी वगैरे कशी मग?
संपूर्ण गॅरंटी मार्केट.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बसेचे उसबट्याचे आपण मालक असणार आहेत. या जोड्या सिंगल आहे का?
हा, याचे पंचेचाळीस हजार रुपये सांगायचे,
हो, सांगायला पंचेचाळीस आहे आणि द्यायला मग पस्तीस पर्यंत होईल.
पस्तीस पर्यंत
हाही दाताला कसं आहे मग?
शेले जाते आपण.
शेले दाते आहे का? याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. आपल्याकडे जे आपण जोडे आहेत ते संपूर्ण गॅरंटीचे असतात आपल्याकडे.
बिलकुल बिलकुल, सर्व बिलकुल बिलकुल.
म्हणजे असा उदार पण व्यवहार होतो का?
दोन दिवस आपलं
दोन दिवस हाकलून. बरोबर. बदला वगैरे पण करता का सोनू शेठ?
बिलकुल बदला पण करतो.
बरोबर. हे पहा मित्रांनो, जोड्या आहेत सुंदर क्वालिटीच्या मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये यांचा. हा एक सिंगल आहे का?
हा हा बी सिंगल आहे.
काय किमतीचा आहे?
याची पंचेचाळीस हजार रुपये, अडोतीस पर्यंत
सांगायला पंचेचाळीस आहे आणि द्यायला अडतीस पर्यंत व्यवहार होणार आहे. दाताला कसं आहे आपण?
शेले जाते आपण.
काही शेले जाते. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्याच्या पण दोन चार हजार रुपये, पाच हजार रुपये कमी होतील या जोडीचे.
पाच हजार रुपये कम करू. या जोडीचे सांगायचे आपले पंच्याहत्तर हजार रुपये, पाच पासष्ट हजार रुपये पर्यंत, फक्त पासष्ट केले जाते.
सांगायला पंच्याहत्तर आहेत आणि द्यायला मग फक्त पाच पर्यंत होणार आहेत. दाताला कसे दोघे? शेले दाते. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण संपूर्ण
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. चोवीस घंटे दावा नसते. शेतकरी बाजार असो किंवा नसो, मध्ये पण आला तरी या ठिकाणी व्यवहार होणार आहे.
बिलकुल बिलकुल.
बरोबर. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव सोनू बापू धनगर आहे, राहायला चोपड्यातच आहे मी.
बरोबर. हो,
माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर नव्याण्णव चौवेचाळीस दहा.
चौवेचाळीस दहा. बरोबर. हा बाजूचा सिंगल आहे का?
हा, गोर आहे आपला घरचा आहे तो.
घरचा गोरा आहे का तो? तो बी द्यायचा आहे का?
हो, आपला नाही द्यायचा नाही त्याला.
नाही का? बरोबर. या जोडीचे मग
या जोडीचे एकदा आहे.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल नव्वद पर्यंत होतील.
नव्वद पर्यंत
दश दाताला कसे दोघी आहे?
शेले जाते.
शेले दात आहे. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. यांचे मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. बरोबर. ते बाजूचे यांचेवाले
यांची एक चाळीस,
एक लाख चाळीस हजार रुपये आणि द्यायला मग एक लाख दहा पर्यंत होतील.
एक दहा पर्यंत
दाताला हे कसे आहेत?
शेले जाते.
शेले जातात.
आता मंदिर लागले याला म्हणून काही सोडले नाही त्याला.
बरोबर. हो हो बरोबर. यांची गॅरंटी का आपल्याकडे मग?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सोनू शेड, कुर्बान शेड यांचा नंबर आपण टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल चोवीस घंटे या ठिकाणी दावा नसेल, रविवारचा बाजार असो, तुम्ही मध्ये पण आले तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. सुंदर जोड्या मित्रांनो गॅरंटीच्या. आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नंबर टाकलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात आणि तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह व्यवहार कसा होतो व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह व्यवहार पण सांगणार आहे. आहे ना आपल्या व्हिडिओला
हो, दिले तसं काही नाही. तुमले पसंत नाही, पुन्हा पुढे कोण जावा का का भाऊ जावा जावा.
ही जोडी मागताय मित्रांनो या ठिकाणी. किती मागताय सोनू भाई?
पंच्याहत्तरच्या मागणी
पंच्याहत्तरला मागताय का? तुम्ही किती सांगितले मग यांना?
फायनल पंच्याण्णव हजार रुपये सांगून
पंच्याण्णव सांगितले आहेत का? पंच्याहत्तरला मागताय मित्रांनो, पंच्याण्णव सांगितले त्यांनी.
तू बनवतोय पण जोडी ना सावधान
जोडी वगैरे मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण.
दे नाही सावधान द्यावा का जाम
कितला मागणार शंभू काका?
आणि एस एन वाली बा सांगितलं म्हणजे त्यातले
साडे
कितला ना?
ना ना लेवाल भेटो ना आमले साडे आता नंबर ना.
हा, त्याच्या तिकडे गदाडा इथं मागले जात तरी दिन नाही.
फक्त आमले गरम पाहिजे बस इथलं आहे. चांगलं आणि थंडामुळे बाबा पाहिजे जोडी वापस पाहिजे.
पट्या बारक्यानी फुल जबाबदारी राहील ना तू, ते काय टेन्शन नाही ना.
अरे आजकाल तू पाहायचं नाही तो सत्तर बैल गोष्ट सुद्धा नाही.
ही टाकतास म्हण ना तुम्ही
तू काय सांगते रे?
एस एन वाले मी सांगितलं
येत असं नाही चालत ना.
नाही. हा, एस एन वाले.
हा, सोमवार दिन मग असं नाही चालत ना.
ते करणार ते करणार
अरे म्हणते एकवीस सांग, एक पंचवीस सांग.
कोणाला आहे?
नाही ना, मी देवाला सांगेल तुमले.
अरे ये आता हे असं चालत की सोमवार नाही ते नाही चालत. काढायचं शंभू काका बोल.
नाही नाही
दादा, पुरं मार्केट मा कोणी मागा म्हणते तरी वापिस दिते जो ते आहे बी गॅरंटी आहे. कोण काय टेन्शन लिहिलं ना.
ऐंशी हजार देऊन देऊ आम्ही.
तो काय सांगणार बरं? पंच्याण्णव सांग, एक दहा आणि एकवीस करायचा तिथं आपण.
नमन मागाव.
हा
मने मनेच मागितलं काय
कोणावर सर आहे बा, का
दे का ते मला ऐकले थोडस मला ऐकले मी जास्ती काय ठेवा आणि बा तेच नाही बी ऐकायला पाहिजे.
लय काका. हा, तू नाही ठेव, नोट ठेव.
ब्याऐंशी हजार
अरे तुम्ही
नाही मग
शंभू काका,
जबेने टेपने लगा किसमें?
आमले गाड बारा दोन हजार रुपये.
हो खर्च आम नाही तर काय कम आहे बारा
बारा हजार रुपये कर्जा वाले तुमले दोन हजार पन्नास आणि बारा हजार रुपये कर्जा.
देख ते बी मजा करा मग.
मजाकबाजीच.
शेतकरी मित्रांनो, लाखापर्यंत मागितली गेली जोडी. होऊ शकता या ठिकाणी एक लाखापर्यंत मागितली गेली.
पाचच्या शिका ना, पाचच्या शिका.
तो बैल आहे, तो बैल.
बस काय दे रावणे माल दिला.
तुम्ही विचार करा, मी विचार करा. गोळा उभा करते बापू.
आईशी ना एक कर.
देवाला सांगणे मग काका छाती धरता नका करा. मी बी देवानी, मी बी देवानी.
दादा, एक मिनिट. नाही, नाही, एकच मिनिट देखो ते फक्त.
तू वर जाण.
नाही, देणार तरी पण देखो ते. ले. हा भाऊ.
बैल चार दहा विचारले या येते बैला जर कधी देखली तू
एक पेटी बी का कमी आहे का?
गुरुवारला व्हिडिओ येऊ, गुरुवारला.
हा ना. एक लाख रुपये बी कमी नाही सांगत ना दादा.
अरे.
एक लाख रुपया.
एक कपर होय.
एक कप नाही लेट असं ना करा मी
मजाकबाजी बी नाही कमी.
अरे मग एक असं राहणार.
जाय रे. एक लाख पाच हजार.
नाही होणार.
बस का? अरे विचारेल नाही जसं विचारीन राहिनो मी काय रुमाल मार टाकीन राहिनो.
आले.